दृश्य पाहूयात. वाघा बॉर्डरवर उत्साहाचं वातावरण आहे, कारण ज्याची आस होती, ज्याची लक्ष लागलं होतं ज्याच्याकडे, तो आपला लाडका विंग कमांडर अभिनंदन वर्धमान आज देशात परततायत. आई वडील अमृतसरला पोहोचले आहेत. वाघा बॉर्डरवर उत्साहाचं वातावरण आहे. वाघा बॉर्डर म्हणजे जिथं साक्षात देशप्रेम उत्साहानं वाहत असतं. देशप्रेमाची करडी शिस्त म्हणजे काय, आक्रमकता म्हणजे काय, हे वाघा बॉर्डरवर दिसतंय. तिथं मात्र आज उत्साहाचं वातावरण आहे. आमचे प्रतिनिधी विनोद राठोड आपल्यासोबत थेट वाघा बॉर्डरवरून आहेत. विनोद, आपण पाहतोय की टीव्ही नाईननं या सगळ्या गोष्टीतली साध्यंतता, साक्षेपता आणि खरी गोष्ट वस्तुनिष्ठ धरून वार्तांकन हे टीव्ही नाईननं केलंय. आज वाघा बॉर्डरवर उत्साहाचं वातावरण आहे. या सगळ्या परिस्थितीचा तुम्ही आढावा घेताय. अगदी काल दिल्लीत होतात आणि आज या सगळ्या गोष्टी प्रशासकीय असतील, लष्कराच्या असतील, थेट ग्राउंड झिरोच्या असतील, काय वातावरण आहे? अभिनंदनचं येणं ही केवळ अभिनंदनच्या कुटुंबासाठी आणि सैन्यासाठी नाही, प्रत्येकासाठी आनंदाची गोष्ट आहे. काय सांगाल?
नक्कीच, कारण ज्याप्रमाणे कालपासून अभिनंदन भारतात येणार आहे याच्यासारख्या सगळ्या गोष्टींची चर्चा होती आणि थेट वाघा बॉर्डरमधून येणार आहे. खास करून या अमृतसरच्या वाघा बॉर्डर येथे फार मोठा आनंद आणि उत्साहाचं वातावरण आहे. आपण बघू शकता की लोक इथे जमले आहेत, अमृतसरचे लोक आहे अभिनंदनचं स्वागत करण्यासाठी आणि या ठिकाणी वेगवेगळे जाती धर्माचे पंथाचे कुठल्याही प्रकारचा विचार न करता एक देशाचा विचार करून या ठिकाणी आले आहेत. लोक झेंडे घेऊन आले आहेत आणि सुरक्षा व्यवस्था ही कडक व्यवस्था करण्यात आली आहे. आपण बघू शकता की एकंदरीत हे सर्वसामान्य जनतेच्या मनात हाच आहे की अभिनंदन परत आला पाहिजे आणि त्याच्या अनुषंगाने आपण त्याच्या स्वागतासाठी तयार आहोत. लोक फुलमाला घेऊन उपस्थित आहे आणि सगळ्या या गोष्टीचा आहे. आपल्यासोबत आपले टीव्ही नाईन भारतवर्ष सहकारी आहेत पौर्णिमाजी, त्यांना विचारूया की त्यांच्याकडे काय माहिती आहे. पौर्णिमाजी, ये बताइए कि अभिनंदन का कितने बजे आने का है, क्या तैयारी रहेगी?
अभी विनोद, तैयारी आप देख रहे हैं यहाँ पर बॉर्डर के पास तैयारी पूरे जोश के साथ है, यानी कि बेसब्री से इंतजार हो रहा था अभिनंदन के वापस लौटने का. वक्त एक बजे का है, लेकिन मुझे लगता है बारह साढ़े बारह चाहिए. और दूसरी जानकारी ये है।